nanapatole साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी महाराष्ट्राच्या यवतमाळमधून बोलतोय. हॅलो. हॅलो साहेब, मुस्लिम समाजावर एवढा अन्याय कसा काय हो?
बोला बोला.
एक बी मुस्लिम कॅन्डिडेट तुम्हाला पाठवता आला नाही आमच्यासाठी. आम्ही महाविकास आघाडीसोबत राहिले नसतो तर आज महाविकास आघाडीची काय दशा झाली असती हो साहेब. डॉक्टर वजाहत मिर्झा त्यांना प्रामाणिक काम केलं म्हणून त्यांची इमानदारी आणि ते सातत्यानं बेमानीनं काम केलं, नागेश पाटलाला पाळायचं काम केलं म्हणून त्यांनी त्याला तुम्हाला ईमेलची मध्ये इनाम दिलं. आणि डॉक्टर वजाहत मिर्झा एक इमानदार माणूस होता, एवढ्या मुस्लिम समाजाला काम येणारा माणूस, आणि तुम्ही त्याला बाहेर केलं.
बरं, काय केलं पाहिजे सांगा आता तुम्ही.
नाही ना साहेब, डॉक्टर वजाहत मिर्झा किंवा त्यांच्यापेक्षा इतर कोणत्याही मुस्लिम समाजाला तुम्ही उमेदवारी दिली पाहिजे आम्हाला. आम्हाला म्हणजे राजकारणातून आम्हाला राजकारणातून साहेब, राजकारणातून साहेब आम्हाला, हॅलो,
चला चला, हळू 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 हळू, अरे हळू बाबा, हळू हळू हळू, अरे हळू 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 बोला, एवढ्या एवढ्या जोरात नाही, हळू बोला.
नाही साहेब, आम्हाला राजकारणातून बाहेर करण्याचा षडयंत्र हा काँग्रेस पार्टीने रचलेला आहे का? तुम्ही खरं सांगा, आमच्यावर अन्याय नाही का?
अरे हळू, अरे हळू बोला बाबा, तेवढा जोरात का?
हो, मी हळूच बोलत आहे साहेब, मी हळूच बोलत आहे.
मग.
का?
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?